तर नमस्कार मित्रांनो. तर भरपूर जण ताई म्हणल्या की दादा, तुझं राहील लवकर ठीक होईल, काय काळजी करू नको. आणि काय काय जण असे म्हणले की म्हणजे तू खोटं बोलायला लागलास, तू तुझ्या पायाचं ऑपरेशन नाही झालं, ॲडमिट करीत असते, असं करीत असते, तसं करीत असते. मग म्हणजे तसे मला कमेंटमध्ये म्हणले भरपूर जण. आणि म्हणजे मी काय म्हणजे नाटकं करायला ही नाही आणि मी उगाच म्हणजे नाटकं तुम्हाला काय असं नाटकं सांगणार नाही ना काय नाही. काल म्हणत होते भावानं, म्हणजे भावानं कॅमेरा धरला होता आणि भावाने व्हिडिओ पण काढला होता आमचा. मला तर म्हणजे जास्त एकदम दुखत होतं आणि ते आता किती 5-6 वर्ष झालं, म्हणजे मी बारका होतो, मी आठवीला अगर नववीला असेल तेव्हा म्हणजे काटा घुसला होता. हे 5-6 नाही, 7, 8, 9 वर्ष झालं. तर तेव्हा काटा घुसला होता. एक गाय होती आणि गाईला पकडलं होतं मी आणि झाडाला बांधताना त्या गाईनं माझ्या पायाला पिळा मारला डाव्यानं. आणि ती ही बघा इकडं तुम्हाला म्हणजे आणि ती पिळा मारून त्या ज्या झाडाला बांधलं, झाडा काट्याच्या बाबळीला, बाबळीचं झाड होतं आणि त्याच बाबळीच्या झाडावर मी काय झालं एकदम असं ही पडलो. तिनं माझ्या पायाला येडा मारला की पडलो. आणि ही म्हणजे आताच नाही, इथं 8 किंवा 9 वर्ष झालं असेल ह्या गोष्टीला. आणि तेव्हा मी पडलेलो आहे. तर तेव्हापासून काटा होता मधीच, ते असा हाताला पण लागत होता काटा, सगळं होतं, पण काही त्रास होत होत नव्हता. आणि आईनं पण टोकरलं होतं, पण इथं पायाला किती दुखत होतं तुम्हाला माहिती आहे. असं आपल्या तळ हाताला, तळ हात पायाला जर असलं तरी पण काय नाही एवढं अवघड, पण त्या ह्या असल्या मासावर जर आपल्या असलं तर लवकर टोकरा येत नाही, काही नाही. आणि ते काटा तसाच मध्ये एवढा असा काटा होता, 1 ते 1.5 इंच काटा होता मोठा, आडवा बसला होता गुडघ्यामध्ये. आणि मला काय तकलीफ पण पुन्हा होत नव्हती. राहिलं पहिल्यांदा फक्त घुसले माझ्या सगळ्या अंगामध्ये काटे घुसले होते, पण हे सगळे पुन्हा मी काटे आमच्या आजीनं उपसून काढले, हा काटे सगळं झालं व्यवस्थित. पण ही काटा आहे ती म्हणजे मांडीमध्ये गेला आणि त्या गुडघ्यामध्ये ती काय उपसाला नाही काटा आणि ती तसाच राहिला. आणि आता मी गाडीवर जात होतो काल परवा दिवशी गाडीवर जात होतो, तर मी असं म्हणजे माझा गुडघा असा तंग झाला, मांस झालं तंग ह्या गुडघ्याचं. आणि ती मध्ये काटा हाडकाला म्हणजे मधल्या हाडकाला असा घासायला लागला. तर मग ते सगळंच माझं पायच ही झालं, म्हणजे पाय सगळा झणकायला लागला, रात्रभर दुखायला. आईनं एवढं हे केलं, आईनं चोळलं माझं पाय, झेंडू बाम हे लावून एवढा चोळला पाय, तरी पण काय जाईना झाला, मला रातभर झोप नाही. आणि काही जण म्हणतात की तू नाटकं करतोस, असं करतो, तसं करतोस. मित्रांनो, खरं सांगतो, मी काही नाटकं करीत नाही. मी जी तुम्हाला खरं आहे ती सांगतोय. आणि तुम्ही इथून मागं काही जण ताई पण म्हणल्या भरपूर, तर भरपूर ताई म्हणल्या की राहील दादा ठीक आहे, पण असं काहीही नाही. आणि तुम्हाला खोटं वाटत असलं तर ही बघा, माझे अजून सुद्धा टाके अजून सुद्धा बांधलेले आहेत ही पायाला. हे बघू शकता तुम्ही, तीन चार चार टाके घेतलेले आहेत तिथं. आणि ती काटा ऑपरेशन करून काढला. आणि म्हणत होते की एवढं हे झालं म्हणजे ॲडमिट करीत असते तर असं, पण त्यांनी ॲडमिट नाही केलं, त्याला आपण काय हे करायचं नाही. काय मला पट्टी केली, टाके घेतले चार, आणि अजून 4-5 दिवसांना बोलवलं आहे. कालपासून 4 दिवसांना बोलवलं आहे. मला म्हणले पट्टी अजून एकदा बदलायची आणि पुन्हा टाके काढायचे. त्याच्यामुळे मी म्हणजे दवाखान्यामध्ये गेलो होतो. आणि जास्त काल तर एवढं म्हणजे पाय हे आता सुद्धा सुजलेलं आहे, हे आता सुद्धा एवढा पाय सुजला आहे इथं, सगळं असं हलायला येणं झालं आहे. आणि असं नॉर्मल नॉर्मल हे एक पायावर जास्त भार देत नाही आणि चालतोय. आणि काही जण म्हणत होते की आईने सगळं हे केलं, आई आलती सोबत दवाखान्यामध्ये सगळं. आणि काही जण म्हणतात की असं झालं तसं झालं, पण खरं खरं कशामुळं ऑपरेशन केलं आहे काय नाही. ऑपरेशन करायची सगळी कहाणी मी तुम्हाला खरं सांगितलेलं आहे, ह्यात काहीच लबाड नाही. भरपूर जण म्हणायला लागले की तू नाटकं करतो, असं करतो, तसं करतो. हे काय नाटकं नाहीत. साक्षी बाळ घरीच होतं. एवढं म्हणजे एवढं दुखत आहे, ज्याचं होतंय ना त्यालाच कळत असतंय. म्हणजे असं बोलायला कमेंट करायला काय कोणी पण कमेंट हे करायला करतंय, पण ज्याच्या जी रिअल घडलंय ना त्याला सगळं समजत आहे. बाळ झोपला का साक्षी? मग हे ना जा बस, जा बाळा बस, जा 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 बस.
नाही, बसते मी.
हम्म?
बसते.
तर मित्रांनो, साक्षी पण यायचं म्हणत होती, पण साक्षीला म्हणलं आई म्हणते मग तिला काय अजून हा म्हणजे जास्त हे कळत नाही. म्हणत होती की मला पण यायचं आहे असं. तिला मग बसविलं तर घरीच आणि सगळं काम सुद्धा केलं. एवढं आईने सगळं काम केलं आणि आईला तर एवढं काम करायला लागायला तुम्हाला तर माहितीच आहे, कोणीच नाही आईला आज आधार, तुम्हाला माहिती आहे. किती पण झालं तरी आई आहे ती. मला सुद्धा आईचं वाईट वाटायला लागले. आणि माझ्या इकडं पायाचं एवढं हे झालंय, सुजलंय आता, चार टाके म्हणजे थोडे नाहीत, आणि त्याचं ऑपरेशन झालंय. भाऊ आला माझ्याकडे आणि म्हणला की भरपूर कमेंट यायला लागलेत नाटक करायला, असं करायला, तसं करायला. अहो म्हणजे मी काय नाटक कराय का तुम्हाला उगाच? म्हणजे तुम्हाला नाटकं करून मी तुम्हाला दाखवून काय मला भेटणार आहे का काय? माझी मी जी आहे ती माझं थोडंफार आहे यूट्यूबनं माझं थोडंफार घर चालतंय, त्याच्यामुळे मी ब्लॉग बनवतो. तुम्हाला तर म्हणजे लपवायची काय गरज नाही. माझ्या चालतंय ती यूट्यूबवर थोडंफार काय कामावर करून माझं घर चालतंय. आणि एवढं म्हणजे हे नाही की माझी मी मोठा की आपल्यापाशी जास्त पैसे आहेत काय आहे. तुम्हाला तर माहिती आहे म्हणजे माझी कंडिशन सगळं मला माहिती आहे. म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून मी व्हिडिओ काढतोय आणि ब्लॉगिंग हे करून थोडंफार माझं घर चालतंय. आणि तुम्ही एवढं म्हणजे असं म्हणता की पैशासाठी असं तसं, तसं काही नाही.
मी काय तुमच्यापासून काहीच लपवीत नाही. आणि हे ऑपरेशन झालेलं काय मी खोटं तुम्हाला बोलत नाही ना काय नाही. तुम्हाला नसतं झालं तर मी असं व्हिडिओ पण काढत नाही. म्हणजे मी आहे ती रिअल कंडिशनवर व्हिडिओ काढतोय. <coughs> माझ्यासोबत जे घडेल ते सगळं मी व्हिडिओ असाच काढतोय, कारण की उगाच तुम्हाला खोटं सांगून किंवा खोटं पायाला पट्टी गुंडाळून हे असं काही हे करीत नाही. काल दवाखान्यामध्ये आई, मी, बारका भाऊ गेलतो. मग आणि बारका भाऊ आम्ही गेलतो. तर आम्ही सकाळी गेला होतो 6 वाजता. मला रात्रभर झोप नव्हती, कारण की माझा सारखं पाय दुखत होता सारखं. मग मला काही समजेना कशानं दुखायला. आईनं झेंडूबाम लावून चोळला, पण आईनं मग पुन्हा मग आई मला म्हणली, ती काटा बघ बरं, म्हणजे असा काटा बोटानं लागत होता. आई म्हणली काट्यानं दुखायला का काय? मग मी त्या काट्यावर असं दाबून बघितलं तर पुन्हा काट्यानं तर जास्त दुखायला लागला. मग मला समजलं की काट्यानं दुखायला लागलेला आहे. त्याच्यामुळं म्हणलं आई दवाखान्यात जावं लागतं, मला रातभर झोप नाही काय नाही. मग सकाळी आम्ही 5-6 वाजता सकाळ सकाळी गेलो तिकडं, साक्षी डिलिव्हरी केली तिकडंच अंबाजोगाईला. काल दवाखान्यामध्ये गेला, काल दवाखान्यात हे ऑपरेशन केलं, गोळ्या बिळ्या दिल्या. तरी पण काही जणांना वाटत असेल तसं तर काय नाही, हरकत नाही. तुम्हाला जसं वाटेल तसं वाटेल. म्हणजे मग मी काय तुम्हाला काही बोलणार नाही, काही नाही. तुम्हाला वाटत असेल नाटकं करायला तर काय अडचण नाही. माझं आहे ते मी खरं रिअल कंडिशन दाखवतोय. कशामुळं झालं काय नाही मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. काटा घुसलेला होता असामध्ये आणि ते हाडकाला एवढं माझ्या म्हणजे आग उठत होती ती <coughs> फक्त माझी मला माहिती आहे. तुम्हाला जे असं म्हणजे विनाकारण जर असं वाईट कमेंट करत असले तर करा, काय त्याच्यात काय अडचण नाही. मी म्हणजे खरं आहे ती तुम्हाला सांगतोय जर बारीस पण आणि आता पण मी खरंच आणि इथून पुढं पण मी खरंच सांगणार आहे. काय तुम्हाला खोटं इथून पुढे पण नाही, इथून मागं पण नाही सांगितलं ना, इथून पुढे पण नाही खोटं सांगणार. तर मित्रांनो इकडे बघा, तुम्हाला खोटं वाटत असेल तर हे बघा किती वेळेस तुम्हाला इथं पट्टी, आणि खोटं वाटत असेल तर टाके काढल्यावर पण तुम्हाला जखम दाखवितो. आता तर विश्वास होत असेल तर विश्वास करा, तर करायचे असल्या वाईट कमेंट तर अजून करा.